आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर कोटमगाव विठ्ठलाचे येथे ज्येष्ठ नागरिकांची पायी दिंडी सोहळा विरंगुळा केंद्र येवला ते कोटमगाव येथे श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ व श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने ज्येष्ठांची पायी दिंडी यात्रा सोहळा मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक दिंडीमध्ये सहभागी झाले होते. तसेच याप्रसंगी सप्तशृंगी देवी मंदिर येथे ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने दुधाचीही वाटप करण्यात आले. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये परिसर विठ्ठलमय आवाजाने दुमदुमून गेला होता. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
विठ्ठलाची ओढ अमृताहून गोड, अमृताहून गोड विठ्ठलाची ओढ. आज आषाढी एकादशी निमित्त ज्येष्ठ नागरिक संघाची, त्यात श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ, श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघ असे सर्व संघ, येवला तालुक्यातील सर्व संघांचे ज्येष्ठ नागरिक आषाढी वारी निमित्त विठ्ठलाचं कोटमगाव प्रति पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडी सोहळाचा आनंद घेत आहे. आज 1000 वर्षापासूनची ही पायी दिंडी आपल्या महाराष्ट्रात चालू आहे. तर ज्येष्ठांना आनंद मिळावा म्हणून सर्वांनी असे ठरवलं की आम्ही पायी आपण आपल्या जवळच्या मोठ्या दिंडीत जाता येत नसल्यामुळे आपल्या जवळच्या प्रति पंढरपूर विठ्ठलाचं कोटमगाव या ठिकाणी आपण दिंडीचा सोहळा आनंद घेऊ. आणि त्या निमित्ताने आज आमची दिंडी सर्व ज्येष्ठ नागरिक अत्यंत आनंदाने साजरी करत आहे. आणि सर्वांना मी आजच्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज पंढरपूरची यात्रा, त्या निमित्ताने प्रति पंढरपूर समजले जाणारे आमचे येवल्या तालुक्यातील कोटमगाव येथे आमची श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक या संघाने पहिल्याच वर्षी दिंडी काढलेली आहे. मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. ज्यांना पंढरपूरला जायला भेटत नाही अशांनी या ठिकाणी दर्शन घेतलं तरी पंढरपूरचं दर्शन झालं असं आम्ही मनात आणतो आणि श्रद्धेने आम्ही सगळे पंढरपूरला पायी चाललेले आहे. हे आमचं पहिलंच वर्ष आहे. पुढच्या वर्षी नक्कीच आम्हाला चांगला स्कोप मिळेल. जय हरी माऊली.